मस्त चमचमीत झणझणीत अशी आज आपण चवळीची थोडीशी रस्सा भाजी किंवा उसळ म्हणू शकतो आज आपण बनवतोय. त्याच्यासोबत मस्त थंडगार असं मसाला ताक देखील मी बनवलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चवळी शिजवून घ्यायची आहे. चवळी मी आदल्या दिवशी भिजत घातली नव्हती, तुम्ही तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ती भिजवून घेऊ शकता. 1 कप चवळी घ्यायची आहे स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये शिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि 5 ते 6 याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चवळी भिजवलेली असेल तर त्यापेक्षा कमी शिट्ट्या करून घ्याव्या लागतात आणि भिजवलेल्या चवळीमध्ये थोडंसं कमी पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायची. ही भिजवलेली नाही आहे त्यामुळे मी थोडंसं जास्तीचं पाणी घातलं आहे आणि ही आपल्याला आता शिजण्यासाठी गॅसवरती ठेवायची आहे. चवळी शिजतीये तोपर्यंत यासाठीचा एक आपण फ्रेश मस्त असा मसाला बनवतोय. इथे मी टोमॅटो कट करून घेतलाय. चवळीच्या इथे शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता याचा गॅस बंद करते. टोमॅटो, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो आहे यामध्ये त्यामुळे पाणी घालण्याची गरज नाही आहे. छान थोडंसं जाडसर असं मी हे इथे वाटून घेतलेलं आहे या पद्धतीने. कुकर थंड झाला आहे, त्यातली वाफ निघून गेल्यानंतर मग याचं मी झाकण उघडलं आहे. चवळी आपल्याला थोडीशी जास्ती शिजवायची आहे, म्हणजे ती थोडीशी फुटली पाहिजे, त्यामुळे त्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. एकदम छान मऊसूत अशी मी इथे शिजवून घेतलेली आहे. आता एक आपल्याला कढई गरम व्हायला ठेवायची आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. एकदम बारीक कट केलेले 2 कांदे घातलेत. कोणतीही उसळ बनवत असताना त्यामध्ये भरपूर कांदा घालायचा आणि हा कांदा जास्ती भाजायचा नाही, हलकासा कच्चा ठेवायचा. थोडासा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपल्याला यामध्ये जो बनवलेला आपण फ्रेश मसाला आहे तो घालायचा आहे. कुठल्याही कडधान्याची उसळ बनवताना कांदा जास्ती घालायचा आणि तो थोडासा कच्चा कच्चा असा राहिला पाहिजे. उसळला खूप छान अशी टेस्ट येते. आपण जो यामध्ये फ्रेश मसाला घातलेला आहे टोमॅटोचा, तो थोडासा भाजण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटे लो हीटवरती हा मसाला शिजून द्यायचा आहे थोडासा. चवळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. जर मुलं चवळीची भाजी किंवा चवळी खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही ही उसळ किंवा भाजी ही नक्की बनवून बघा, अप्रतिम अशी होते. टोमॅटोला या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धणेपूड घातली, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे.
हे सगळं आता आपल्याला लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. याला देखील छान तेल सुटेपर्यंत. या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली चवळी घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते थोडंसं मी यामध्ये घातलं आहे. तुम्हाला जेवढी त्याची रस्सा भाजी हवी असेल, जेवढं दाटसर हवं असेल किंवा रस्सा भाजी पाहिजे असेल तर अजून पाणी घालू शकता आणि अशीच थोडीशी सुकी उसळ पाहिजे असेल तर कमी पाणी घाला. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ देखील घातलं आहे. अजून हे आपल्याला 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे लो हीटवरती हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण मस्त असं थंडगार मसाला ताक बनवतोय. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घरचं घट्ट असं दही घेतलं आहे. त्यामध्ये एक मिरची घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काळं मीठ किंवा चाट मसाला घालू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. मिक्सर एकदा दोनदा फक्त चालू बंद करून पटकन हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्ती फिरवलं तर ते मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर येऊ शकतं, त्यामुळे पटकन क्विक एक फक्त चालू बंद करायचं आणि लगेच काढून घ्यायचं. जर तुम्हाला मिक्सरला फिरवायचं नसेल तर रवीने देखील तुम्ही ते घुसळून घेऊ शकता. पटकन अप्रतिम असं हे ताक बनतं. हे तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. हे ताक जर तुम्हाला रवीने घुसळून बनवायचं असेल तर बाजूला तुम्ही जिरे, मिरची, कोथिंबीर थोडंसं ठेचून यामध्ये घालू शकता. हे घरी बनवलेलं दही आहे आणि हे अजिबात आंबट नाही आहे, त्यामुळे मी यामध्ये साखर घातली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. याच्यावरती तुम्हाला हवा असेल तर मोहरी, हिंग, कढीपत्त्याचा तडका देखील घालू शकता. इथे आपली मस्त अप्रतिम अशी भाजी देखील तयार आहे. भारी दिसती एकदम. वरून कोथिंबीर घालायची. मस्त जबरदस्त अशी आपली ही चवळीची लपतप भाजी तयार आहे. तुम्हाला हवं तर कोरडी बनवू शकता, हवं तर याची रस्सा भाजी देखील बनवू शकता. डब्यामध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. आपल्या ताटामध्ये मस्त थंडगार असं हे मसाला ताक आहे. चमचमीत जबरदस्त चवीची अशी ही चवळीची भाजी आहे. कशी वाटली ही आजची साधी सिंपल थाळी मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. तुम्ही कुठल्या पद्धतीने चवळीची भाजी बनवता हे देखील मला कमेंट करून सांगा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.